ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणीतील आदर्श मिनी मालवाहतूक संघाच्या वतीनं गुरुवारी वाहतूक बंद. केंद्र सरकारच्या नवीन मोटर वाहन कायद्याला विरोध. केंद्र सरकारने आणलेल्या नवीन मोटर वाहन कायद्याविरोधात निपाणीतील आदर्श मिनी मालवाहतूक मुरगुड रोड चालक मालक संघटना यांच्याकडून गुरुवारी 4 जानेवारी रोजी वाहतूक बंदचा निर्णय घेतला आहे. नवीन मोटर वाहन कायदा रद्द करण्यात यावा या मागणीचं निवेदन निपाणी तहसीलदार व निपाणी शहर पोलीस स्थानकाला देण्यात आलं आहे.
अपघातानंतर जखमींना मदत न करता पळून जाणाऱ्या वाहन चालकांविरोधात फौजदारी गुन्हा दाखल केला जाईल. या केंद्र सरकारच्या कायद्याविरोधात निपाणीतील आदर्श मिनी मालवाहतूक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिलं. यावेळी अध्यक्ष रफिक जिंदे, उपाध्यक्ष मुकेश पाटील, रफिक सरकवास यांनी या कायद्याविरोधी प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी अध्यक्ष रफिक जिंदे, उपाध्यक्ष मुकेश पाटील, खजिनदार रफिक सरकवास, सेक्रेटरी सुमित विठेकरी, सल्लागार चंद्रकांत परीट, सभासद महेश गायकवाड, मनोहर महाकवे, प्रफुल्ल कांबळे, महेंद्र माने, केदार वागळे, संदीप माने, सुनील खोत, संदीप शिंदे, रामा खांबे, सुनील सावरकर, अविनाश कारंडे, सिद्धू महादारे, पिंटू कुटाळे, सय्यद पटेल, संदीप नाईक, सागर पाटील, राजाराम कमते, बबलू गायकवाड, महेश सवंदी आदी उपस्थित होते.
मिनी मालवाहतूक संघ अध्यक्ष निपाणी.
काय समस्या आहे तुमची?
समस्या म्हणल्यावर जे आता नवीन कायदा काढला आहे माल वाहतूकचा आपल्या ड्रायव्हरसाठी 10 वर्ष सजा, 7 लाख रुपये दंड असं काहीतरी आहे ॲक्सिडेंटच्या वतीनं.
ऍक्सिडेंटच्या
कारण आता हा ड्रायव्हर का नाही 3 ते 5 हजार रुपये हे कमवतोय, त्याचा पगारच आहे. ज्याचा पगार 3 ते 5 हजार असल्या कारणानं महिन्याला तो 7 लाख 10 वर्ष सजा कसं काढू शकेल?
महिना महिना
आणि असं जर हे परिस्थिती सरकारनं केलं, केंद्र सरकारनं, तर ड्रायव्हर कुणी कुठल्याही गाडीवर राहणार नाही. काय त्याबद्दल हा निषेध म्हणून आम्ही 3 तारीख 12च्या नंतर 4 तारखेला एक दिवस संपूर्ण आदर्श मिनी मालवाहतूक संघ आपला संघ आहे तो टोटली गाड्या आपण बंद करण्याचा निषेध केला आहे, बंद करणार आहे. आणि सरकारच्या वतीने आम्ही निषेध करत आहोत की हा कायदा सर्वसामान्यांना लादणारा नसून सर तिने मागे घेण्यात यावा असं बोलून मी माझं भाषण
मागे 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 घेण्यात यावं.
सेक्रेटरी असो, तर माझा ह्या कायद्याअंतर्गत जे काय उल्लेख झालेला आहे, म्हणजे जसं की जामीन पण त्याला नामंजूर केलेला आहे, त्याचबरोबर शिक्षा पण त्याच्यामध्ये घातलेला आहे, त्याचबरोबर त्याला दंड पण ठोठावलेला आहे.
जरा मागू नको.
महत्त्वाचं म्हणजे त्याची कमाई ते 5 ते 7 हजार रुपये त्याला सॅलरी आहे महिन्याला. हां, त्या उद्देशाने त्याला कुठल्याही प्रकारचं ना तर गव्हर्नमेंटकडनं सपोर्ट आहे किंवा कुणाकडनं सपोर्ट आहे, सगळीकडनं त्याची फक्त अत्याचारच होतच आहे. हां, इवन त्याचं भाड्यामध्ये पण भरपूर ते हे आहे. तरच ॲक्सिडेंट झाल्यावर तरच त्या ड्रायव्हरला पब्लिकसुद्धा मारहाण करते. म्हणजे कुठून पण आपल्या जे व्हायला लागले की नाही ते चुकीचं व्हायला लागलं आहे. आणि जे गव्हर्नमेंट पण सपोर्ट करायचं सोडून त्यांनी जे हे नियम आमच्यावरती लादलेलं आहे ते अचूक म्हणजे बिलकुल बेचूक पण आहे आणि ते त्या नियमाबद्दल आमचा निषेध आहे. आणि त्याकरिता आम्ही 3 तारखेपासून रात्री 12पासून ते 4 तारखेपर्यंत पूर्ण दिवस आम्ही संप पाळत आहे त्याचा निषेध करण्यासाठी. आणि त्या संपासाठी आम्ही इथं तहसीलदार ऑफिसला जे निवेदन दिलेलं आहे ते गव्हर्नमेंटनं आमच्याकडनं निवेदन स्वीकार करून आमच्याकडं ते लक्षपूर्वक त्याची कारवाई व्हावी हीच आमची अपेक्षा आहे. बस, बाकी काही नाही.
या संपाला कोण कोण सपोर्ट करणार आहे तुम्हाला?
या संपाला पूर्णतः म्हणजे ड्रायव्हर लोक आहेत, पूर्ण युनियन आहे, मोठ्या गाडी पण आहेत, बारक्या गाडी पण आहेत. त्या अशा बऱ्याच गोष्टी म्हणजे आता आता तुम्ही पण आता हायवे पण बंद व्हायला लागला, याची पण तुम्हाला दक्षता पण असेलच. तरीही आम्ही ही जी हाक आहे ती आम्ही गव्हर्नमेंटपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. बस एवढेच बोलायचं आहे आपल्याला.
ड्रायव्हर, टेम्पो असोसिएशन. मला ह्या ह्या आपल्या सर्वांच्याकडून ह्या कायद्याला आमचा निषेध आहे. आम्हाला हा कायदा मंजूर नाही आहे. आम्हाला ॲक्च्युली ह्या महागाईच्या पिरियडमध्ये जेवणाचं आणि याचं एवढा हाल व्हायला आहे, त्या परिस्थितीमध्ये हा नवीन नवीन कायदा, नवीन नवीन हे व्हायला आहेत. वाहतुकीमध्ये धंद्यामध्ये उरण्याचं प्रमाण वाढलं आहे, डिझेलचं प्रमाण वाढलं आहे. अशा पद्धतीला संकटाला तोंड द्यायचं अवघड होऊन बसलं आहे. त्यात हा नवीन कायदा जो काढलेला आहे सरकारनं, त्यासाठी आमचा विरोध आहे.
महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.